नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. ही जामखेडमधली दृश्य आहेत जिथून श्री रोहित पवार हे महाराष्ट्र राज्यात विधिमंडळात जामखेड आणि कर्जत ह्या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करतात. तिथे बस स्थानकाच्या बाहेर एक मराठा लाख मराठा, एकच मिशन मराठा आरक्षण असे जागोजागी फलक मला दिसले. इकडे बघा, हे पण भगवं वादळ धडकणार 29 ऑगस्ट अखिल भारतीय मराठा समाजासाठी. इकडे बघा, चलो मुंबई, गरजवंत मराठ्याचा लढा असे फलक या ठिकाणी प्रत्येक जागेवरती दिसतील. त्या पण बाजूला बघा, तिकडे पण, इकडे ह्या बाजूला. आणि असं म्हणतायत, म्हणजे माझा असा अंदाज होता की सण असल्यामुळं कदाचित यावेळेला गर्दी कमी होईल की काय. उलट मी ज्या ज्या तरुणांशी बोललो त्यांचं असं मत आहे की गणपती सोहळ्याच्या निमित्तानं तसंही सुट्ट्यांचं वातावरण आहे, लोक असाही विचार करतील की आपल्या हक्कासाठी आपल्याला मुंबईला जायचं आहे तर जाऊया, गणपतीचंही दर्शन घेता येईल. आणि यावेळेला असं झालेलं आहे की तयारी वेगळ्या पद्धतीनं झाली. एकतर 27 तारखेलाच मनोज जरांगे पाटील इथून जाणार आहेत जुन्नरला, छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ शिवनेरीवरती आधी जातील आणि आपल्या ह्या मुंबईकडे प्रस्थान करत असताना त्यांच्याबरोबर गणपतीची मूर्ती असणार आहे, ती एका वेगळ्या गाडीत असणार आहे आणि त्या मूर्तीचं पूजन करत प्रत्येक ठिकाणी गणपतीची आरती म्हणत म्हणत हे आंदोलक जे आहेत ते मुंबईच्या दिशेनं जाणार आहेत. आणि त्या आंदोलकांच्या मुंबईत येण्याच्या आधीच राज्य सरकारचा प्रयत्न आहे की त्या मागण्यावरती काहीतरी तोडगा निघावा. आता आज मांजरसुंभा इथं जी बैठक आहे ती शेवटची इशारा बैठक आहे. गावागावात व्हॉट्सअप ग्रुपद्वारे बरीच जनजागृती झालेली आहे. मला एका गोष्टीचं कुतूहल आहे की एवढ्या प्रदीर्घ लढ्यानंतर सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दलचं आकर्षण मराठा समाजामध्ये अजिबात कमी झालेलं नाही असं दिसतंय आता तरी प्राथमिक पातळीवरती. आणि खास करून निवडणुकीचे निकाल हे अपेक्षित न लागून सुद्धा समाज जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर आहे. कॅमेरामन निकेतन माने, समीर राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Jamkhed.